नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे शिंगाडा पीठ आणि मेथीचे लाडू. चला तर मग बघूया कसे करायचे ते. यासाठी लागणारं साहित्य म्हणजे मी हा 4 टीस्पून मेथी दाणा घेतला होता, जवळजवळ पाव वाटी आहे. याला मी एकदम मिक्सरमधनं बारीक पावडर करून त्यात मी 1 वाटी पातळ तूप म्हणजे 100 ग्रॅम मी पातळ साजूक तूप टाकून 4 दिवस भिजत ठेवलं आहे. त्याच्यानंतर हे शिंगाडा पीठ आहे आणि हा गूळ आहे. आता मी सगळ्यात शेवटी पीठ किती लागलं, गूळ किती लागला आणि एक्झॅक्ट तूप किती लागलं ह्याचं प्रमाण सांगेन. आधी आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, हे मी 50 ग्रॅम तूप घेतलेलं आहे, याला मी पातळ करून घेतलेलं आहे. ह्या तुपावर आपल्याला हे पीठ आता आधी भाजून घ्यायचं आहे. आता तूप थोडं गरम झालं की आता आपण हे पीठ घालूया. हे मध्यम गॅसवरती हे पीठ छान आपण भाजून घ्यायचं आहे. थोड्या वेळ असं भाजत राहिलं की आपोआप पिठाला हे तूप सुटतं आणि समजा आपल्याला कमी वाटलं तर आपण वरून घालू शकतो. आता आपण हे जे मेथ्या भिजत टाकलेलं आहे ना, हे आपण पातळ करून घेऊ, कारण काय की ह्याच्यातलं देखील तूप आपण यात मिक्स होतं आणि त्याच्यामुळे मग आपल्याला जास्तीचं तूप लागणार पण नाही. नेहमी काय होतं की आपण मेथीचे लाडू केले की कणिक म्हणजे गव्हाचं पीठ वापरतो, पण गव्हाचं पीठ म्हटल्यावर ग्लुटेन ग्लुटेन करत आजकाल नको म्हणतात लोकं. त्याच्यामुळे मग शिंगाडा पीठ हे खूप चांगलं असतं, हलकं असतं आणि यात खूप सारं फायबर आहे. इतक्या काही सगळ्या गोष्टी आहेत. उपासाच्या ह्याच्यात आपण शिंगाडा पीठ खातो, काय त्या शिंगाडा पिठाने आपली ऊर्जा एनर्जी वाढते. त्यात खूप प्रोटीन्स आहे, व्हिटॅमिन सी आहे, मॅग्नीज आहे, फॉस्फरस आहे, थायमिनसारखी मिनरल्स आढळतात. कॅन्सर आणि डायबिटीसचा धोका हे खाल्ल्याने कमी होतो, पचन सुधारतं, वजन नियंत्रित राहतं, असे अनेक फायदे या शिंगाडा पिठाचे पण आहेत. त्याच्यामुळे आणि मेथीचे फायदे तर खरं सगळ्यांनाच माहिती आहे, ते सांगायची खरं काही गरज नाही आहे. डायबिटीससाठी, केसांसाठी, सांधेदुखी, कंबरदुखी, मेथी दाणा हा याचे फायदे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मेथी आणि शिंगाडा पिठाचे जर लाडू आपण खाल्ले तर ते फार पौष्टिक होतात. म्हणून आज मी हिवाळ्यात छानपैकी हे शिंगाडा आणि मेथीचे लाडू करते आहे. आता हे पीठ माझं मध्यम आचेवर आहे, भाजायला सुरुवात झालेली आहे, छान खमंग वास सुटतो आहे. आता मी हे जे आपण मेथी आणि भिजवलेलं तूप आहे ना, हे पण पातळ करून घेते, म्हणजे मग यातलं वरचं वरचं तूप आपण यात घालूया. हे पहा, हे जे मेथी आपण तुपात भिजत टाकली होती ते मी आता गरम पाण्यात ठेवून मी हे पातळ करते आहे. आता थोडंसं पातळ झालेलं आहे म्हणून अगदी थोडं थोडं टाकायचं, म्हणून मी हे वरचं वरचं तूप घालते. परत गरम पाण्यात ठेवते, म्हणजे खालची मेथी जी असते ती जळत नाही, म्हणून गरम पाण्यात आपण याला पातळ करायचं. हे बघा, आता ना खूप खमंग वास सुटलेला आहे. तुम्हाला दिसत असेल की मघापेक्षा आपल्या पिठाचा रंग बदलला आहे आणि आता त्याला तुपाचा ओलेपणा आलेला आहे. मी 50 ग्रॅम तूप पातळ करून घेतलं होतं आणि मेथीवरचं थोडंसं तूप याच्यात टाकलेलं होतं आणि आता छान भाजल्या गेलेलं आहे, रंगही बदललेला आहे. तुम्हाला अजून भाजायचं तर भाजू शकतो, असं काही नाही, पण हे खूप छान झालेलं आहे. आणि याच्यापेक्षा जास्त झाल्यानंतर पिठाचा रंग बदलून मग लाडू काळपट दिसतात, तेही चांगले दिसत नाही. आता सुंदर झालेलं आहे, ते तूप व्यवस्थित सुटलेलं आहे त्याला. आता आपण हे जे मेथी आहे ना, आपण ही गरम पाण्यात, कारण तूप थिजलेलं होतं सगळं थंडीचं, हे आपण याच्यात आता मिक्स करून घेऊया. हे पहा, आता आपल्याला काही भाजायचं असं नाही आहे, कारण 10 ते 12 मिनटं गेले असतील माझे पीठ हे छान भाजण्यात, कारण ते मंद आचेवर भाजलेलं आहे. जाड बुडाची कढई किंवा कुठलंही भांडं हे जाड बुडाचंच घ्यायचं, नाही तर मग पीठ खालून जळायला लागतं. आता ह्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया.
आता मी वाटीचं प्रमाण घेऊन सांगते. एक वाटी गूळ सध्या मी घातलेला आहे आणि हे सगळं गरम असल्यामुळे माझा गॅस एकदम मंद आहे. हा गूळ तसाच विरघळणार आहे आणि आता मी गॅस बंद पण केलेला आहे. या गरम याच्यात हा गूळ अर्धा गूळ ठेवला आहे आणि अर्धा गूळ मी यात मिक्स करते आहे आणि मग हे अजून थंड झालं ना की बाकीचा उरलेला गूळ घालीन. 1 2 3 4 मिनटं झाले, त्याच्यानंतर मी उरलेला अर्धा गूळ परत टाकलेला आहे. या सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे, किती पीठ लागलं, किती तूप लागलं, किती गूळ लागला. हे बघा, आता आपला सगळा गूळ याच्यात छान मिक्स झाला आहे. आता याला फार गरम आहे हे, त्याच्यामुळे एकदम लगेच आपल्याला लाडू बांधता येणार नाहीत. पण आता मी याचं प्रमाण सांगते तुम्हाला. यात मी मेथीचे म्हणजे अगदी प्युअर मेथीचे लाडू केले आहेत बरं, नाहीतर काय आता ड्रायफ्रूट्स टाकतात आणि सगळं डिंक टाकायचं आणि मग त्याला मेथीचे लाडू म्हणायचे, याला काही अर्थ नसतो. हे प्युअर मेथीचे म्हणजे जे काही मेथीचे सत्व आहे सगळं आपल्या पोटात गेलं पाहिजे. प्युअर मेथीचे लाडू आहेत हे. याच्यात मी 4 टीस्पून मेथीदाणा भिजत टाकलेला होता. मला एकूण 150 ग्रॅम पातळ तूप लागलेलं आहे. त्याच्यानंतर मी 200 ग्रॅम shingada pith घेतलं होतं, म्हणजे 2 वाट्या, आणि 300 ग्रॅम मी गूळ घेतला होता. म्हणजे एका वाटीला 100 ग्रॅमची माझी वाटी आहे, तर एका वाटीला मी 1.5 वाटी गुळाचं प्रमाण घेतलेलं होतं. तुम्हाला कडवटपणा जास्त वाटला या प्रमाणात तर तुम्ही पिठाचं प्रमाण आणि गुळाचं प्रमाण यात वाढवू शकता. कोणाकोणाला मेथीचा कडवटपणा आवडत नसेल तर तुम्ही पिठाचं प्रमाण याच्यात जास्त घेऊन थोडंसं पीठ आणि थोडंसं गूळ टाकू शकता. हे पहा, आपले 22 मेथीचे लाडू तयार झालेले आहेत. बघा तुम्ही, खूप सुंदर लाडू झालेला आहे तयार. आणि 22मध्ये अजून हा एक छोटा लाडू असा तयार झालेला आहे, मध्यम आकाराचे. ज्यांना मेथीचा कडूपणा आवडतो त्या लोकांच्या दृष्टीने हे प्रमाण परफेक्ट आहे, पण ज्यांना कमी कडू लागतं त्यांनी थोडंसं पीठ आणि गूळ जास्त घ्यावं. पण पौष्टिकदृष्ट्या हे प्रमाण एकदम बरोबर आहे. तुम्ही पण हे लाडू करून बघा, तुमचे कसे होतात ते मला प्रतिक्रियांनी कळवा. तुमच्या मित्रपरिवाराबरोबर माझा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही सांगा की माझ्या या व्हिडिओला तुम्ही जसं लाईक करता तसंच त्यांनाही लाईक करायला सांगा. मी तुमच्या प्रतिक्रियांची खूप वाट बघत असते.
मला खात्री आहे हे लाडू तुम्हाला खूप आवडतील. गुळामुळे याचा रंग असा पिवळट आलेला आहे. सुंदर दिसतात, चवीलाही सुंदर लागतात. या माझ्या व्हिडिओला आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.